तेंचात अवरी परत एकदा अभरना अभिनंदन करतो आणि वाँ वाँ बेख्यों, Thank you so much for bringing this के खिखा जागाई लुट्टॉ These members, they should not get bothered, For the reason that, For one or two days we have to do this, And this is the best occasion today also. I saw all the city bank and persons present over here, The good management of this institution, I also functionalized to all the persons present over here, The... सर नेिक्र किया है इस औरंगाबाद सिटी में जितने भी चाहे वो भाग्यशाली हो या फिर और ग्रुप्स हैं जो मारुति है सीमा है ये सब आपको बहुत कोपरेट करेंगे और इनका बहुत बड़ा लीड है वादा करता हूँ कि हम सब इन सब के साथ में है और आपकी वृद्धि के लिए हम सदैव आपके साथ You. And, thank you very much for the members uh, for inviting me. They had been to my office thrice. If it is not fixed and we fixed, then we will come. Yesterday I had been to my office and they invited me. Thank you. Uh, I wish you very best and successful day in Sadhguru Samaj Nagar. We are there to help you any kind of help. I am... Everybody knows me in Aurangabad because I put myself in 2009 after serving in police. So everybody knows me. I am there with you. The whole police family with you. This is the KPI madam. She is looking after the crime uh, which and always on patrol in the city and uh, outskirts of the city. So thank you very much for inviting us. And I wish you all the best. Thank you. आज हमें बहुत खुशी है कि हम छत्रपति संभाजी नगर में आए हैं और आदित्य बिरला ग्रुप का इंद्रिया ज्वेलरी हम यहाँ लॉन्च कर रहे हैं आ, हमने ये ब्रांड लॉन्च किया था करीब एक साल पहले हमने 29 स्टोर्स लॉन्च कर दिए हैं आज हमारा तीसरा स्टोर है तो ये बहुत स्पेशल नंबर है हमारे लिए हम इधर आए हैं इन इसके बारे में कि इतना हमको प्यार क्यों मिल रहा है इंद्रिया को आ, दूसरे शहर में हम जहाँ भी गए हैं उसके लिए मैं अमित जी को बोलूँगा वो कुछ शब्द बोलें नमस्कार माझं नाव अमित थारप आहे मी इंद्रिया आदित्य बिर्ला ज्वेलरी इथला मी रिटेल हेड आहे आणि मला आज अतिशय आनंद होतो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या रिटेल चेनचा तिसावा स्टोअर आज आम्ही ओपन करत आहोत आणि ह्याचा मला खूपच आनंद आणि आभार आहे जसं आमचे सी ओ मिस्टर संदीप कोहली म्हटले होतात की माझ्या मते इथं खूप एक्साइटमेंट होणार आहे या मार्केटमध्ये कारण बऱ्याच गोष्टी आहेत की जे ग्राहक यावेळेला नवरात्री आणि दिवाळी येते अशा वेळेला सोनं घ्यायचं किंवा सोन्याचे दागिने ज्वेलरी घ्यायचं महिनमध्ये असतील त्यांना इथं याला खूपच आवडतं आणि त्याचे बरीच कारणं आहेत ते एक थोडक्यात दोन तीन कारणं सांगतो पहिली गोष्ट मला वाटते की आदित्य बिर्ला ग्रुप यांचा जो भरोसा आहे ते अगदी स्वतंत्रतापासून आतापर्यंत अगदी देशाबरोबर उभे आहे आणि त्यांचा जो भरोसा आहे कस्टमर्सकडे तो आम्ही देऊ तिथं क्लियर आहे आणि आमच्या आमचा जो डिझाईन युनिवर्स आम्ही म्हणतो किंवा जेवढे डिझाईन्स आहेत तीस हजारपेक्षा जास्त डिझाईन्स आमच्याकडं आहेत आणि त्याच्यातले बरेच की डिझाईन्स जे सगळ्यात भारत, भारतभरात फेमस आहेत आणि जे छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप फेमस होती जे चालते तिथं लोकल टेस्टप्रमाणे असे आम्ही खूप मोठे डिझाईन्स ठेवले आहेत सगळ्या कॅटेगरीजमध्ये पण मला वाटते ही दुसरी मोठी गोष्ट आहे आणि तिसरी गोष्ट जी मला वाटते सगळ्यात मेन कारण लोकांना किंवा ग्राहकांना दिवाळीच्या आधी नवरात्रीमध्ये येऊन शॉपिंग करायचं त्यात आमच्याकडं सर्वोत्तम ऑफर्स आहेत सगळ्यात मोठी गोष्ट आत्ता म्हणजे आमच्याकडं आप झिरो पर्सेंट डिडक्शनचा सगळ्यात मोठा ऑफर चालू आहे त्याच्यात क कस्टमरने जर जुनं सोनं आणलं तर त्याच्यात काही आम्ही जेव्हा परत ते सोनं घेतो त्याच्यात काही डिडक्शन नाही घेत त्यांना पूर्ण चोख रक्कम त्यांची काही कॅरेट दे बावीस कॅरेट वीस कॅरेट किंवा दहा अगदी दहा कॅरेट जरी असेल तरी आम्ही ते पूर्ण चोख रक्कम देतो हा एक मोठा दुसरा जे कस्टमर्स शॉपिंग करतील त्यांच्यासाठी अप टू थर्टी फाय पर्सेंट पूर्ण ज्वेलरीवर आम्ही देतो आहे ह्याच्यात दोन भाग आहेत डायमंडमध्ये अप टू थर्टी फाय पर्सेंट ऑन प्रोडक्ट व्हॅल्यू आणि गोल्ड ज्वेलरीमध्ये अप टू थर्टी पर्सेंट ऑफ ऑन द मेकिंग चार्ज तर असे हे आमचे दोन ऑफर आहेत जे डायमंड ऑफर आहे त्याच्यावर खास काय आहे की बरेचसे लोक मार्केटमध्ये बाकीचे थोडे ज्वेलर्स आहेत ते सगळे जे डिस्काउंट ऑफर लावतात ते फक्त डायमंड व्हॅल्यूवर होतात इथे जेव्हा मी तुम्हाला अप टू थर्टी फाय पर्सेंट सांगतोय हे डायमंडच्या पूर्ण प्रॉडक्ट व्हॅल्यूवर ती ते मला वाटते ती खूप मोठी गोष्ट आहे ही लोकांनी लक्षात घ्यावी तिसरी जी गोष्ट आहे आता लोकांच्या मनात हे जरूर आहे की सोन्याचे दर खूप वर खाली होत आता सोनं खूप वर जाईल केव्हा खाली येईल ते कॉन्फिडन्स लोकांना कळत नाही की केव्हा जाऊन मी शॉपिंग करावं मन तर आहे की मी दसरा दिवाळी किंवा काही लोकं करवा चौथ सेलिब्रेट करतात या सगळ्या ओकेजनवर जा जाऊन शॉपिंग करावं पण त्या दिवशी दर काय असेल ते माहिती नाही तर त्याच्यासाठी एक खूप स्पेशल ऑफर आहे आम्ही त्याला म्हणतो डबल गोल रेट प्रोटेक्शन म्हणजे आज तुम्ही येऊन तुमच्या पसंतीची जी गोष्ट असेल त्याचे वीसपर्यंत वीस पर्सेंटपर्यंत तुम्ही रक्कम घेऊन ठेवायची आणि जो गोल रेट आहे तो आम्ही ब्लॉक करतो आजचा गोल आणि आता ज्या दिवशी तुम्ही समजा दसऱ्याच्या दिवशी आला किंवा दिवाळीच्या दिवशी आला तेव्हा तुम्ही येऊन जर परचेस करायला गेला आणि त्या दिवसाचा दर जर जास्त असेल तर तुम्हाला जुना जुनातला किंवा त्या दिवसात जर कमी असेल तुमच्या बुकिंग रेटवर तर तुम्ही तुम्हाला कमी वाला रेट सो बेस्ट ऑफ बोथ जो रेट असेल तो तुम्हाला मिळतो थोडक्यात सांगायचं तर हे खूप मोठी ऑफर आहे मला असं वाटतं की संभाजीनगरमधले जोडे कस्टमर्स तुमच्यातर्फे आमच्याकडे पोचतायत त्यांना हीच माझी रिक्वेस्ट आहे की नक्की तुम्ही इंद्रियाच्या आदित्य बिर्ला चौधरीच्या किसावे स्टोअरमध्ये जे जालना रोडवर आहे तिथं नक्की तुम्हाला जाने तुम्हाला जाने तुम्हाला उफर, या आणि भव्य शोरूम आहे चार हजार स्क्वेअर फीट खूप छान स्टाफ आहे आमचा भरपूर छान कलेक्शन आहे आणि मी तुम्हाला सांगितलं ऑफर डिझाईन्स आणि आदित्य बिर्ला ग्रुपचा भरोसा हे सगळे रिझन्स आहेत की तुम्ही या दिवाळीला अमखास इथं याचा थँक्यू Thank okay.